सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये कधी काय viral होईल कधी कोणी सांगू शकत नाही. सध्या माकडाने चक्क 80,000 रुपयांनी भरलेली बॅग हिसकावले आणि चक्क झाडावरून पैशाचा वर्षाव केलाय. पुढे लोकांची पैसे गोळा करण्यासाठी झुंबड उडाली. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. या व्हिडिओमध्ये एका माकडाने चक्क 80,000 रुपयांनी भरलेली बॅग हिसकावली आणि झाडावर जाऊन बसला. बॅगेतील पैशाचा वर्षाव केल्याचा प्रकार देखील पुढे घडला. बॅगेतील पैशाचा वर्षाव केल्यानंतर पैसे जमा करण्यासाठी लोकांची एकच झुंबड उडाल्याचं व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. उत्तर प्रदेशातील औरैया जिल्ह्यात एक विचित्र ही घटना घडलेली आहे. बिदुना तहसील कार्यालयात एका माकडाने एका शिक्षकाची दुचाकीवरून रोख रक्कम भरलेली बॅग घेतली आणि ती बॅग घेऊन माकड थेट झाडावर चढलं. त्यानंतर माकडाने झाडावरून नोटांचा वर्षाव केला. हा सर्व प्रकार जवळपास तासभर सुरू होता. माकडाला पाहण्यासाठी लोकांनी चांगलीच गर्दी देखील केली होती. या तर झालं असं आहे की दोडापूर गावातील एका खाजगी शाळेतील शिक्षक हे जमिनीच्या व्यवहारासाठी तहसील कार्यालयात आले होते. त्यांनी त्यांच्या मोटारसायकलच्या डिक्कीत 80,000 रुपये असलेली एक बॅग ठेवली होती. त्यानंतर कायदेशीर कामाची प्रक्रिया करण्यासाठी ते कार्यालयात निघून गेले. मात्र त्यानंतर त्यांच्या गाडीजवळ अचानक एक माकड आलं आणि माकडाने गाडीची डिक्की उघडली आणि पैशाची बॅग घेऊन गेला. माकडाला वाटलं असेल की त्या बॅगेत काहीतरी खाण्यासाठी अन्न असेल, मात्र या बॅगेत काही खाण्यासारखं अन्न नव्हतं. मात्र या बॅगेत खाण्यासारखं काही अन्न नव्हतं. माकडानं झाडावर जाऊन बॅग उघडवली आणि त्याची निराशा झाली. त्यानंतर माकडाने बॅगेतील पैसे झाडावरून हवेत फेकून दिले. झाडाखाली लोकांनी एकच गर्दी केली होती. माकडाने पैशाचा वर्षाव केल्यानंतर पैसे जमा करण्यासाठी लोकांची एकच झुंबड उडाल्याचं व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. हा viral झालेला व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. त्या झाडावरून 500 रुपयांच्या नोटा खाली पडताना आणि त्या खाली उभे असलेले लोक शक्य तितके पैसे गोळा करण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान हा सगळा गोंधळ संपेपर्यंत संबंधित शिक्षकाला 80,000 रुपयाऐवजी फक्त 52,000 रुपयेच परत मिळाल्याचं सांगण्यात आलेलं आहे.